गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील मराठा समाजाने महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांना पाठिंबा दिला. शहरातील ॲडव्होकेट सचिन माने यांनी बिनशर्त पाठिंबा मराठा समाजाच्या उमेदवाराला दिलाय. मराठा समाजाला न्याय मिळावा व मराठा समाजातील नागरिकांना आरक्षण मिळावं यासाठी आपण गेल्या काही दिवसांपासून मराठा समाजाच्या पाठीशी आहोत. त्यामुळे माझा मदन कारंडे यांना पाठिंबा आहे. राजकारण बाजूला ठेवून आम्ही मराठा समाजाच्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहू व मदन कारंडे यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचा निश्चय ॲडव्होकेट सचिन माने यांनी केला. यावेळी मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या समाजाचे, मराठा समाजाचे विधानसभेचे उमेदवार माननीय मदन कारंडे साहेब यांना मी पाठिंबा देण्यासाठी म्हणणार नाही मुद्दामनं, कारण मराठा म्हणून मराठ्यांना मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार करण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. आणि माझा वैयक्तिक स्वार्थ म्हणशीला तर वयाचे अठरा वर्ष पूर्ण केल्यानंतर आजपर्यंत मी फक्त आणि फक्त मराठ्यालाच मतदान केले. आमचा स्वार्थ काही नाही, राजकीय स्वार्थ काही नाही आणि व्यावसायिक नुकसान पण काही नाही. कारण इथे सगळी जण बसलेले आहेत, त्यातली निम्मी माझी पक्षकार आहेत आणि ते हक्कानं माझ्याकडे येतात आणि हक्कानं सांगतात आणि कुठल्याही पैशाचा स्वार्थ न ठेवता मी तुमचं काम केलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. समाजानंच उचलून धरलेला आहे, समाजानंच वकिली व्यवसायात मला भरघोस यश दिलेला आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष इथं व्यासपीठावर सगळी उपस्थित आहेत, यांचीही मला मदत असते आणि कुठं जर याची जाण ठेवून आम्हाला इथे येणं हे आमचं कर्तव्य आहे. निवडणूक चालू झाली, मी राजकारणापासून अलिप्त असणारा माणूस आहे, परंतु अरविंद दादाची माझी चर्चा झाली आणि रणजित दादांनी आम्हाला आवाहन केलं, परंतु आम्ही चर्चा करत असताना आमचं असं व्हायला लागलं की भाजपमध्ये आपली मराठा समाजाचे आहेत, वेगवेगळ्या पक्षात आपल्या समाजाचे आहेत आणि आपण मराठा समाजाचं प्रतिनिधी स्वरूपात काम करत असताना निर्णय काय घ्यायचा. परंतु त्यानंतर आम्हाला एक लक्षात आलं की यावेळीच्या निवडणुकीत जर मराठा म्हणून आपण एकत्र राहिलो नाही आणि मराठा म्हणून जर मराठा उमेदवाराला निवडून आणलो नाही तर पुढच्या पिढ्या आपल्याला नक्कीच जाब विचारणार की ज्यावेळी मराठाचा उमेदवार होता त्यावेळी तुम्ही काय करत होता. त्यामुळं स्वाभिमानानं जगणारे आपण आहोत. हिंदुत्वाचाच मुद्दा काढून जर आमच्याशी कोणी युद्ध करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना उत्तर एकच आहे, मोरबाळे साहेबांनी सांगितलं ते, या भारतात, हिंदुस्थानात हिंदुत्व जिवंत ठेवण्याचं काम राजा शिवछत्रपतीने केलेलं आहे. त्यांचं वंशज आहे, त्यांची अवलाद आहे, त्यांचं विचार सांगणारे आम्ही आहे. आणि शिवप्रभूंचा आशीर्वाद घेऊन या मराठा उमेदवाराला आपण निवडून द्यायचं म्हणजे द्यायचं. आणि दुसरा मुद्दा आहे, आपण कोणाला विरोध करणार नाही, कोणाला विरोध करून आम्ही मोठं होणार नाही, परंतु हा मुद्दा खरा आहे की या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यावेळी उमेदवारी देण्याची वेळ आली त्यावेळी निश्चित जर मराठा उमेदवार असता तर आम्ही हिंदुत्वाचा विचार केला असता. जर मराठा उमेदवाराला डावलून जर हिंदुत्व कोण या मराठ्यांना शिकवत असेल तर ते इचलकरंजीतनं प्रचंड मतांनी मराठा उमेदवाराला मतदान करून आपण महाराष्ट्रात दाखवून द्यायचं आहे की मराठा एकत्र आल्यानंतर हिंदुत्व सुद्धा मराठ्याच्या बाजूने आहे, हा मेसेज आपल्याला महाराष्ट्रामध्ये द्यायचा आहे. तर मी फक्त एवढंच सांगतो की इथं आम्ही पाठिंबा द्यायला आलेलो नाही किंवा कुठल्या स्वार्थानं आलेलो नाही, तर मराठा म्हणून आमचं कर्तव्य पार पाडण्यासाठी आलेलं आहे. मान्य उन्हाचा तडाखा आहे, परंतु एकाच्याही चेहऱ्यावर उन्हाच्या तडाख्याचा काही परिणाम पडत नाही, कारण संघर्ष करणारे आपण आहोत, मराठा समाज आपण आहोत आणि या मराठा समाजात एकत्र राहून आपण पूर्णपणे अजित मामा आपण असं म्हणायचं नाही की ऐंशी टक्के देतील नव्वद टक्के, मराठा समाजानं शंभर टक्के मतदान माननीय मदन कारंडे साहेबांना दिलं पाहिजे, हे सर्वांना मी आवाहन करतो आणि धन्यवाद.